सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिवाजी कोळी यांनी जपली सामाजिक बांधिलकी. घालवाडच्या कुमार शाळेत स्पोर्ट्स किटसाठी दिली पंचवीस हजारांची देणगी. सेवानिवृत्तीनंतरही काही व्यक्ती सामाजिक बांधिलकी विसरत नाहीत. सेवाकाळात समाजाने दिलेले सहकार्य व ऋण विसरले जात नाहीत. समाजासाठी काहीतरी देणे लागतो या विचाराने भारलेल्या शिरोळचे सुपुत्र व कुमार विद्यामंदिर घालवाडचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिवाजी चन्नाप्पा कोळी यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांची निकड लक्षात घेऊन स्पोर्ट्स किटसाठी पंचवीस हजार रुपयांची देणगी दिली. याबद्दल त्यांचा विशेष सत्कार शिरोळच्या कर्तबगार गटशिक्षण अधिकारी भारती कोळी यांच्या शुभहस्ते करण्यात आला. प्रकाश रत्नाकर सरांच्या स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांच्या हस्ते स्पोर्ट्स किटचे अनावरण करण्यात आले. तसेच पालकांचे उद्बोधन किरण पाटील यांनी केले. बावडेकर उद्योग समूहाचे शरद बावडेकर व आदिनाथ हुकिरे यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, केंद्रप्रमुख अण्णा मुंडे, माजी सरपंच देवातात्या इंगळे, समाजसेवक रफिक शेख, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शरद खाडे व सदस्य शिक्षक गफार बैरागदार, बंडू राऊत, बालाजी माकणे यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. मुख्याध्यापक शरद सुतार यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सूत्रसंचलन सुनील शिरसाट यांनी तर आभार लक्ष्मीकांत हंकारे यांनी मानले. Police of India news मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.
मी प्रशासनाच्या वतीनं कोळी सरांच्या मनापासून धन्यवाद मानते. कारण आपल्याला माहिती आहे की मगाशी जे किरण पाटील सरांनी आता जे महिलांना उद्बोधन केलं, सर माझी तुम्हाला काही अडचण होती की तुम्ही तुमच्या भाषेत सगळं काही महिलांना सांगू शकत होता, कारण हे गावच असं आहे. या गावामध्ये मी सात वर्ष नोकरी केल्यामुळं या गावामध्ये आपल्याला पालकांकडून जे जे अपेक्षित आहे ते मिळते, पण चांगल्याला चांगलं आणि पुढचं काय तुम्हाला सांगायला नको हे तुम्ही लक्षात घ्या. अशा पद्धतीने इथे रिस्पॉन्स आपल्याला काम करत असताना मिळत असतोय. इतर शाळेतली मुलं आणि इथली मुलं तुम्ही फक्त चेहऱ्यावर ओळखा की त्या मुलांचे चेहरे आणि शहरातल्या एखाद्या कॉन्व्हेंट स्कूलमधल्या मुलांचे चेहरे यात काय फरक आहे, त्यांची तब्येत, त्यांची बॉडी यामध्ये सुद्धा आपल्याला लक्षात येईल की शहरातली मुलं आणि ह्या आमच्या ग्रामीण भागातली मुलं यांच्यात काय फरक आहे. आणि याच्यातूनच लक्षात येते की माता पालक किंवा घरचे कुटुंब आणि ती मुलं यांच्यात काय समन्वय असायला पाहिजे. कारण त्या मुलांचं खाणं, त्यांच्या अभ्यासापेक्षा सुद्धा त्यांचं जे तब्येत किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आल्या पाहिजेत, वळण, संस्कार, यामध्ये पालकांना खरंच खूप इंटरेस्ट आहे. आणि अजूनही बऱ्याच ठिकाणी या गावामध्ये एकत्र कुटुंब पद्धती बऱ्याच ठिकाणी आहे. आणि ते सगळ्यात आता जास्त महत्वाचं गरजेचं आहे की तुम्ही म्हणला मुलांना की तुमचे दीर जाऊ वगैरे, पण त्यापेक्षा सुद्धा आता प्रत्येकाकडं एकच अशी कन्सेप्ट आली.